दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालके या नगराध्यक्षपदावर विराजमान झाल्या, ते निवडून आल्या. याचबरोबर त्यांचे अकरा नगरसेवकसुद्धा विजयी झाले होते. मात्र यानंतर स्वीकृत सदस्य निवडीच्या वेळी मतभेद झाल्याची चर्चा या आघाडीमध्ये सुरू झाली होती आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीमधील काही नगरसेवक स्वीकृत सदस्य निवडीवरून नाराज असल्याच्या बातम्या सतत येत होत्या आणि काही नगरसेवकांनी याबाबत नाराजीसुद्धा व्यक्त केली होती. त्यामुळं तीर्थक्षेत्र विकास आघाडीमध्ये मतभेद निर्माण झाल्याचं चित्र हे निर्माण झालं होतं. मात्र आता भगीरथ भालके यांच्या उपस्थितीमध्ये करकंब येथील हॉटेल ग्रँड या ठिकाणी अकरा या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगरसेवकांची बैठक घेण्यात आली आणि यामध्ये हे सर्व मतभेद दूर करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान याकरता मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्याच या हॉटेल ग्रँडमध्ये ही बैठक बोलवण्यात आली होती. याला नागेशकाका भोसले, भैरवनाथ शुगरचे चेअरमन Anilsawant यांच्यासह सर्व नगरसेवक हे जे अकरा नगरसेवक तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे आहेत ते उपस्थित होते आणि यावेळी त्यांनी हम सब एक हैचा नारा दिलेला आहे. पंढरपूर नगरपरिषदेमध्ये जरी भाजपचे सर्वाधिक जास्त नगरसेवक निवडून आले असले तरी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष आणि अकरा नगरसेवक हे त्यांच्या आघाडीचे निवडून आलेले आहेत. पंढरपूरच्या जनतेने नगराध्यक्षपदासाठी म्हणून डॉक्टर प्रणिता भालके यांच्यावर विश्वास दाखवला होता. यानंतर या आघाडीमध्ये मतभेद निर्माण झाल्याची चर्चा होती. मात्र या चर्चांना आता पूर्णविराम देत या नगरसेवकांनी एकत्र येत आज आपलं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा हम सब हम सब तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा आदरणीय भारत नाना भालके यांचा आदरणीय भारत नाना भालके यांचा भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मी काका सगळ्यांच्या मागे.